राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार 25 ऑगस्ट रोजी Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केलं.
दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यासाठी अजितदादा पवार सोमवारी Kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्याच्या अनुषंगानं बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आगामी KDCC bank, Gokul शेतकरी संघ, Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी आपली ताकद दाखवून देईल असं बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्यासह PN Patil गटाच्या सर्वच कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सन्मानाची वागणूक मिळेल. जुना नवा असा भेदभाव न करता सर्वजण एकदिलानं काम करू असं पाटील यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या Kolhapur दौऱ्यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळोखे, महिला जिल्हाध्यक्ष शीतल फराकटे, KDCC बँकेचे संचालक भैया माने यांनी मनोगत व्यक्त केली. मानसिंगराव गायकवाड, राजाराम चव्हाण, सुहास जांभळे, अमित गाताडे, पंडितराव केणे, मधुकर जांभळे, संभाजीराव पवार, संतोष धुमाळ, शिवाजीराव देसाई, संभाजीराव पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते.